नमस्कार. आज आपण Salesforceच्या दोन हजार पंचवीस मधल्या एका मोठ्या शॉपिंग स्प्रीबद्दल बोलणार आहोत. पण थांबा, हे फक्त कंपन्या विकत घेण्यापुरतं मर्यादित नाहीये. यामागे एक खूप मोठी विचारपूर्वक आखलेली रणनीती आहे. चला तर मग, या सगळ्या हालचालींमागे नक्की दडले तरी काय, तेच आज आपण समजून घेऊया. तर मग प्रश्न असा येतो की एक सॉफ्टवेअर जायंट, म्हणजे एवढी मोठी कंपनी, आणखी मोठी कशी होते? बाजारात आपलं वर्चस्व कसं टिकवून ठेवते? याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. आणि याचं उत्तर मिळतं थेट त्यांच्या विचारसरणीत. बघा, Salesforce सगळं काही स्वतःच बनवत बसत नाही. ते काय करतात? बाजारात जे सर्वोत्तम आहे ते शोधतात आणि त्याला आपल्या परिवारात सामील करून घेतात. हाच त्यांचा फंडा आहे, हीच त्यांची मूळ विचारसरणी आहे. तर आपण याला म्हणू शकतो Salesforceचं ग्रोथ प्लेबुक. त्यांची स्ट्रॅटेजी अगदी सोपी आहे, बाय टू फिल गॅप्स. म्हणजे काय, तर जिथे कुठे आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये काही कमी आहे, ती जागा भरून काढण्यासाठी बाहेरून खरेदी करायची. आणि हा फॉर्म्युला त्यांच्यासाठी अनेक वर्षांपासून यशस्वी ठरलाय. तर दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी ज्या दहा कंपन्या विकत घेतल्या ना, त्यामागे तीन मुख्य क्षेत्र आहेत. पहिलं इंटेलिजन्स, दुसरं इंटिग्रेशन आणि तिसरं युजर इम्पॅक्ट. आपण या सगळ्या खरेदीला याच तीन चष्म्यातून पाहणार आहोत, म्हणजे सगळं चित्र स्पष्ट होईल. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या भागापासून, एक ए I brain तयार करणं. हे लक्षात घ्या की Salesforce फक्त काही नवीन फीचर्स जोडत नाहीये. नाही, ते आपल्या संपूर्ण प्लॅटफॉर्मलाच अधिक स्मार्ट, अधिक बुद्धिमान बनवण्याच्या मागे लागलेत. आणि याच ए I brain मिशनचा भाग म्हणून त्यांनी या सहा कंपन्या विकत घेतल्या. आता गंमत अशी आहे की यातली प्रत्येक कंपनी एका विशिष्ट प्रकारची बुद्धिमत्ता प्लॅटफॉर्ममध्ये आणते. चला पाहूया हे नक्की कसं घडतंय. एक उदाहरण बघूया, म्हणजे लगेच लक्षात येईल. कन्व्हर्जन्स डॉट ए आय विकत घेण्याआधी काय व्हायचं? सेल्स टीम्स आपलं साधं पाईपलाईन मॅनेजमेंट करायच्या. पण आता आता ए आयच्या मदतीने ते महसुलाचा अचूक अंदाज लावू शकतात. इतकंच नाही, तर कोणत्या डीलमध्ये धोका आहे हे सुद्धा आधीच ओळखू शकतात. विचार करा, याचा परिणाम किती मोठा असेल.
आणि गंमत इथेच आहे. प्रत्येक कंपनी कशी एक वेगळी खास क्षमता जोडतीये ते बघा. उदाहरणार्थ डोटी, ते ग्राहकांच्या बोलण्यातल्या भावना ओळखतं. स्पिंडल ए आय काय करतं, तर रोजची तीच तीच कंटाळवाणी कामं ऑटोमेट करतं. आणि वाय पी डी, ते तर कंपनीच्या प्रचंड डेटामधून महत्त्वाचे मुद्दे शोधून काढतं. हे सगळे मिळून Salesforceला कितीतरी पटीने अधिक शक्तिशाली बनवत आहेत.
ठीक आहे, तर आता दुसऱ्या भागाकडे वळूया. एक शक्तिशाली ए I brain तर आहे, पण तो चालणार कशावर? त्याला लागतं योग्य इंधन. आणि इथेच डेटा आणि प्रोसेस यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका सुरू होते.
म्हणजे बघा, जर ए आय हे एक सुपर कारचं इंजिन असेल, तर डेटा हे त्याचं हाय ऑक्टेन पेट्रोल आहे. आणि जर हे इंधनच चांगलं, स्वच्छ आणि कनेक्टेड नसेल, तर ते इंजिन नीट चालणारच नाही, बरोबर? म्हणूनच या स्तरावर केलेली खरेदी इतकी महत्वाची आहे. आणि याचसाठी त्यांनी ॲप्रोमोर नावाची कंपनी विकत घेतली, जी प्रोसेस मायनिंगमध्ये एक्सपर्ट आहे. आता प्रोसेस मायनिंग म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे कंपनीच्या कामाच्या पद्धतींचा जणू काही एक्सरे काढण्यासारखं आहे. यामुळे कुठे अडथळा येतोय किंवा कुठे वेळ वाया जातोय हे लगेच समोर येतं. याची प्रक्रिया अगदी सरळ आहे. स्टेप वन, कामातल्या लपलेल्या अडचणी शोधून काढा. स्टेप टू, त्या अडचणींमागचं मूळ कारण काय आहे ते समजून घ्या. आणि स्टेप थ्री, त्या प्रक्रिया थेट सेल्सफोर्स प्लॅटफॉर्मवरच सुधारा आणि ऑटोमेट करा. परिणाम, कंपन्या अधिक कार्यक्षम बनतात. सोपं आहे.
आणि या इंधनाचा पुरवठा एकदम टॉप क्लास राहावा यासाठी त्यांनी एक मोठी खरेदी केली, इन्फॉर्मॅटिका. ही कंपनी डेटा स्वच्छ, सुरक्षित आणि एकमेकांशी जोडलेला ठेवण्यात मदत करते. याचा सरळ अर्थ असा की ए आय जे काही निर्णय घेईल ते चांगल्या आणि विश्वासार्ह डेटावरच आधारित असतील. इथे चुकीला वाव नाही.
चला, आता तिसऱ्या आणि शेवटच्या भागाकडे वळूया. आपण ए आय ब्रेनबद्दल बोललो, डेटा नावाच्या इंधनाबद्दल बोललो, पण ही सगळी टेक्नॉलॉजी शेवटी वापरायची कोणी? तर ती वापरायची आहे सेल्स, सर्व्हिस आणि मार्केटिंगमध्ये काम करणाऱ्या लोकांनी, म्हणजे फ्रंटलाईन टीम्सनी. तर मग त्यांना सक्षम करण्यासाठी Salesforce ने काय केलंय ते पाहूया. इथे ज्या तीन कंपन्या विकत घेतल्या आहेत, त्या थेट कर्मचाऱ्यांच्या हातातली हत्यारं म्हणजे टूल्स अधिक धारदार बनवतात. ब्लूबर्ड्स फील्ड सेल्स टीमला मदत करतं, क्वालिफाईड वेबसाईटवर येणाऱ्यांना संभाव्य ग्राहकांमध्ये बदलतं आणि झूम इन ग्राहकांना स्वतःच्या प्रश्नांची उत्तरं स्वतःच शोधायला मदत करतं. हे फक्त छोटे मोठे बदल नाहीयेत, तर त्यांच्या रोजच्या कामाची पद्धतच बदलून टाकणारे बदल आहेत.
आणि याचा परिणाम इथे स्पष्ट दिसतोय. या सगळ्या खरेदीचा सर्वात जास्त फायदा झालाय सेल्स क्लाउडला, जे त्यांचं मुख्य उत्पादन आहे. त्याला सर्वात मोठी चालना मिळाली. त्यानंतर नंबर लागतो सर्व्हिस क्लाउडचा. थोडक्यात, सेल्सफोर्सची जी मुख्य उत्पादनं आहेत ती आता अजून शक्तिशाली झाली आहेत.
तर मग हे सगळे तुकडे एकत्र जोडल्यावर कोणतं चित्र तयार होतंय? हे चित्र आहे सेल्सफोर्सच्या भविष्याचं, त्यांच्या पुढच्या अध्यायाचं. दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल दहा कंपन्या ही फक्त एक संख्या नाहीये. हे एका मोठ्या ध्येयाकडे टाकलेलं एक खूप मोठं, विचारपूर्वक टाकलेलं पाऊल आहे.
तर ह्या सगळ्याचं सार काय?
ध्येय अगदी स्पष्ट आहे. Salesforceला एक असा प्लॅटफॉर्म बनवायचा आहे जो जास्त स्मार्ट असेल, जास्त ऑटोमेटेड असेल आणि एकमेकांशी खोलवर जोडलेला असेल. कशासाठी? तर ए आयच्या पुढच्या लाटेसाठी, पुढच्या क्रांतीसाठी तयार राहण्यासाठी.
आणि हेच आपल्याला एका शेवटच्या पण महत्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. आता Salesforceने इतकं स्मार्ट आणि शक्तिशाली व्यासपीठ तर तयार केलंय, पण त्यांचे ग्राहक यावर पुढे काय नवीन आणि अद्भुत गोष्टी तयार करतील, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.